ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीनच्या दाण्याला कोंब फुटत आहे. कपाशी पिकावर देखील मर रोगाने आक्रमण केले आहे. उत्पन्नात मोठी घट होणार असल्यामुळे वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करण्याची सरकारला भवानी मातेने सद्बुद्धी द्यावी, तसेच या कठीण काळात शेतकऱ्यांना सावरण्याचे बळ द्यावे ही आर्त हाक भवानी मातेला देण्याकरिता दिनांक तीस रोजी मंगळवारला अष्टमीच्या दिवशी लहान मातामाय मंदिर येथून भव्य पायी ज्योत यात्रा किरण ठाकरे यांचे नेतृत्वात काढण्यात आली. पायदळ निघालेल्या या ज्योत यात्रेत युवा संघर्ष मोर्चाचे पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नांदुरा पळसगाव येथील शेतकऱ्यांनी या पायदळ ज्योत यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी किरण ठाकरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. रात्री नऊ वाजता ही ज्योत यात्रा भवानी माता मंदिर आगरगाव येथे पोहोचली व सहभागी शेतकऱ्यांनी भवानी मातेची पूजा अर्चा करून ओला दुष्काळ जाहीर करावा व संपूर्ण कर्जमुक्ती करावी अशी सरकारला सद्बुद्धी देण्याची आर्त हाक भवानी मातेला घालण्यात आली. त्यानंतर आगरगाव येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी समारोपीय सभेला किरण ठाकरे, प्रवीण कात्रे, ॲडव्होकेट मंगेश घुंगरुड यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या पायदळ ज्योत यात्रेत समीर सारजे, सरपंच संदीप दिघीकर, गौतम पोपटकर, मनोज नागपुरे, स्वप्नील मदणकर, मनीष पेटकर, आशिष भोकरे, मंगेश वानखेडे, अविनाश धुर्वे, रुपेश कोठेकर, शरद गोडे, शुभम मानकर, हनुमंत पचारे, प्रदीप खैरकार, प्रणीत हुसनापुरे, खुशाल साळुंखे, रुपेश कडू, उमेश बोरकर, मोहन काळे, किसनाजी लोणकर, सागर येंडे, वृषभ गावंडे, वैभव डफरे, निलेश बोटफोले, मंगेश वरफडे, मनोज डहाके, निवृत्ती हाडके, श्याम रुद्राकार, आशिष बोंडे, संदीप ठाकरे, इतर पदाधिकारी व शेकडो शेतकरी बांधव सहभागी झाले होते. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.